देवस्थान हे आपल्या संस्कृतीचे प्रेरणास्थान आहे. प्रत्येक देवस्थानची कीर्ती आणि महती ही सर्वदूर पोहोचवणे आपणा सर्वांचे कर्तव्य आहे. या मंदिरातून आपली धार्मिकता जोपासली जाणे गरजेचे असल्याचे महंत समुंदरनाथजी महाराज यांनी सांगितले. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे अखिल भारतीय योगी महासभेचे महंत समुंदरनाथजी महाराज, सोनारी भैरवनाथ मठाचे श्यामनाथजी महाराज, कलकत्ता येथील सिंगनाथजी महाराज, आळंदी मठाचे प्रमुख तेजनाथजी महाराज, भगवाननाथजी महाराज आदींसह नाथपंथी साधूंनी भेट दिली. त्यावेळी ते बोलत होते. नाथ संप्रदाय हा देशभर पसरलेला आहे. आज श्री विशाल गणेशाच्या दर्शनाने आपण धन्य झालो. मंदिराचा जीर्णोद्धार आणि सुशोभीकरण हे नेत्रदीपक असेच आहे. देशभर भ्रमण करताना या मंदिराची महती आपण सर्वांपर्यंत पोहोचू, असेही महंत समुंदरनाथजी महाराज यांनी पुढे बोलताना सांगितले. याप्रसंगी पुजारी संगमनाथ महाराज आणि श्री विशाल गणेश सेवा मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी संगमनाथ महाराज यांनी सर्व नाथपंथी साधूंचे आदरातिथ्य केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.